आज आपलं कसलं लेक्चर आहे कोणालाच नाही माहिती? Very good. चला मी सांगतो, आपल्याकडे वेळ नाही राहत जास्त. आज दोन मिनिटं लेट क्लास सुरू होतोय. ठीक आहे, तर आज आपलं लेक्चर आहे COMPUTER SOFTWARE. ठीक आहे, मी मागच्या वेळी तुम्हाला शिकवताना सांगितलं होतं सॉफ्टवेअरचे प्रकार, सिस्टीम सॉफ्टवेअर आणि ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. ठीक आहे, आणि सॉफ्टवेअर काय करतं ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं. ठीक आहे, तर आपण सिस्टीम सॉफ्टवेअरचं डिटेल आपण कम्प्युटर हार्डवेअरच्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत, जे की आपलं उद्या आहे. ठीक आहे, आज आपण काय बघणार आहोत? Application software. Okay, तर ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हणजे काय की आपण स्पेसिफिक काहीतरी कामासाठी आपल्या, ठीक आहे, आपण जे सॉफ्टवेअर वापरतो त्याला आपण काय म्हणतो? ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. ठीक आहे, मग ते स्पेसिफिक काम कोणतंही असू शकतं. ठीक आहे, आणि आपण कोणते शिकणार आहे आपल्या क्लासमध्ये? तर आपण शिकणार आहोत मायक्रोसॉफ्ट ऑफिस आणि इंटरनेट ब्राउझिंग. ठीक आहे, मग ब्राउझिंग मध्ये पण आपण वेगळे वेगळे ब्राउझर शिकणार आहोत. गुगल क्रोम, क्रोम बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, ओपेरा, त्यानंतर अजून आहे फायरफॉक्स, मॉझिला, मायक्रोसॉफ्ट एज. ठीक आहे, आणि त्याच्या पहिले आपण शिकणार आहोत ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर मायक्रोसॉफ्ट ऑफिस, जे प्रत्येक ऑफिसमध्ये किंवा कामासाठी आपण वापरलं जातं आणि गव्हर्नमेंटच्या कोणत्याही भरतीसाठी आपण जे एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट करतो किंवा एम एस सी आय टीचा कोर्स करतो त्यामध्येही एम एस ऑफिसच शिकवलं जातं. ठीक आहे, कारण ते ऑफिशियल कामासाठी वापरलं जातं. ओके, तर यामध्ये आपण सुरू करताना आजपासून सुरू करणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेल. सर्वांना चालेल का?
हो सर.
हो, चालेल.
हो सर.
ओके, तर मायक्रोसॉफ्ट एक्सेल पासून आपण सुरू करणार आहोत. तर चलो let's go to the practical. माझी स्क्रीन दिसते सर्वांना? व्हिजिबल आहे माझी स्क्रीन? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपल्याला एक्सेल ओपन कसं करायचंय. जरी तुम्हाला माहित असेल किंवा सगळ्यांना माहित असेल तर सांगा, आपण ते का ते काही शिकवणार नाही. नसेल माहित तर शिकवतो, शिकवूनच देतो, जाऊ दे. ठीक आहे, तर हे बघा, हा तुम्हाला खाली विंडोजचा आयकॉन दिसतोय, याला विंडोज आयकॉन म्हणता किंवा स्टार्ट बटन म्हणता. हे बघा, खाली माझा कर्सर तुम्हाला दिसत असेल, तिथे मी कर्सर नेल्यावर बघा काय नाव येतं, स्टार्ट. ठीक आहे, तर त्या स्टार्ट वर क्लिक ज्यावेळी तुम्ही करता तर वरती सर्च बार येतो. आता इथं वरती येतोय, काही ठिकाणी खाली येत राहतो. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला काय टाईप करायचंय, एक्सेल.
E X C E L, ठीक आहे, एक्सेल. आता माझ्या या लॅपटॉपमध्ये फारच जुनं व्हर्जन आहे एक्सेलचं, ठीक आहे, दोन हजार सात. आता आपण डायरेक्ट दोन हजार एकोणीस वापरतो, ठीक आहे, पण या लॅपटॉपमध्ये जुनं व्हर्जन आहे, पण प्रॉब्लेम नाही काही जुनं जरी असेल तर, ठीक आहे. तर त्याच्यावर क्लिक केलं आता मी मायक्रोसॉफ्ट ऑफिस एक्सेल वर, अशा प्रकारे ते ओपन होतं, ठीक आहे, ठीक आहे, ओके. तर अशा प्रकारे आपलं ओपन होतो एक्सेल, ठीक आहे. आता सगळ्यात पहिले आपण सुरू करू मेनू पासून, ठीक आहे. हे वरती जे तुम्हाला दिसत आहेत home, insert, page layout, formula, data, review, view, add-ins, Acrobat, ठीक आहे, याला काय म्हणतात मेनू. कोणत्याही सॉफ्टवेअरमध्ये जेव्हा हे वरती तुम्हाला दिसतील, कोणतंही सॉफ्टवेअर असू द्या, एम एस ऑफिस व्यतिरिक्त अजून कोणतेही सॉफ्टवेअर, तर हे वरती जे दिसतं आपल्याला याला म्हणता मेनू, ठीक आहे. प्रत्येक मेनू मध्ये वेगळे वेगळे ऑप्शन येतात, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे, ओके. आपण होमला आहे, तर या होम मेनूच्या ऐवजी पहिले इथे असायचा फाईल, फाईल मेनू म्हणायचे त्याला, ठीक आहे. तर याला म्हणतात मेनू. त्याच्यानंतर खाली जे तुम्हाला हे दिसतं आहे सगळं, ठीक आहे, जिथे तुम्हाला हे सगळे शॉर्टकट ऑप्शन दिसत आहेत किंवा चित्र दिसत आहेत काहीतरी, ठीक आहे, याला आपण म्हणतो रिबन. याला आपण काय म्हणतो? रिबन. आणि या रिबन मध्ये तुम्हाला हे जे ग्रुप दिसत आहे बघा, इथून इथपर्यंत, मी बघा कर्सर कुठे फिरवतोय, हा जो चौकोन दिसतोय याला आपण ग्रुप म्हणतो. मग हा कोणता ग्रुप आहे? हा क्लिपबोर्डचा ग्रुप आहे. हे बघा खाली नाव आहे क्लिपबोर्ड, त्याच्या शेजारी आहे फॉन्ट, ठीक आहे, फॉन्टचा ग्रुप, इथून सगळी फॉन्टची सेटिंग होईल. त्याच्यानंतर इथं त्याच्या शेजारी आहे अलाइनमेंट, जे आपल्या टेक्स्टची अलाइनमेंट आहे ती सगळी इथून सेट होईल, त्याला म्हणता अलाइनमेंट ग्रुप. नंतर इथं नंबर ग्रुप, नंतर स्टाईल ग्रुप, त्याच्यानंतर सेल ग्रुप, नंतर एडिटिंग ग्रुप, ठीक आहे. तर यांना ग्रुप म्हणता आणि त्यांचे नाव इथं तुम्ही खाली दिलेले. त्याच्यानंतर हा जो आहे हा आहे ऍड्रेस बार, ठीक आहे, याचं काम सांगतो मी तुम्हाला काय आहे ऍड्रेस बार. आणि त्याच्या शेजारी तुम्हाला जो दिसतोय इथे हा आहे फॉर्म्युला बार. ओके, इथपर्यंत सर्वांना समजलं? समजलं का?
येस. हो सर.
ओके, गुड, ठीक आहे. त्याच्यानंतर या ज्या आडव्या लाईनी तुम्हाला दिसत आहेत, मी सिलेक्ट केली बघा ही आडवी, याला म्हणता रो. काय म्हणता याला? रो. रो म्हणजे काय तर आर ओ डब्ल्यू रो, ठीक आहे. आणि जे उभे दिसत आहेत तुम्हाला त्याला आपण म्हणतो कॉलम. त्याला आपण काय म्हणतो? कॉलम, एक्सेल मध्ये. आणि या रो आणि कॉलमचा मिळून हा जो बॉक्स तयार होतो जो तुम्हाला येलो कलर मध्ये दिसत असेल आता, ज्याच्यात मी रो टाईप केला आहे, त्याला म्हणतात सेल. त्याला काय म्हणतात? सेल. ठीक आहे. हा जो आहे हा बॉक्स, याला म्हणता सेल. ठीक आहे, C E double L cell. Okay. तर बघा की या सेलला, प्रत्येक सेलला ऍड्रेस असतो त्याचा स्वतःचा, तर तो ऍड्रेस आपल्याला इथं दाखवतो, म्हणून याला म्हणता ऍड्रेस बार. याला काय म्हणता? ऍड्रेस. हे बघा, हा सेल कोणता आहे, याचा ऍड्रेस काय आहे? C to. ठीक आहे, म्हणजे सी कॉलम मध्ये दोन नंबरची रो. लक्षात आलं तुमच्या? त्याचा अर्थ असा आहे सी कॉलम मध्ये दोन नंबरची रो. नंतर त्याच्यानंतर हा दुसरा सेल मी सिलेक्ट केला, ई कॉलम मध्ये तीन नंबरची रो. हे तुम्हाला कामात कधी येईल? ज्या वेळे आपण फॉर्म्युले शिकू त्यावेळी तुम्हाला हे कामात येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर या फॉर्म्युला बार, जेव्हा आपण या सेलमध्ये फॉर्म्युला देऊ एखादा, त्यावेळी तो फॉर्म्युला तुम्हाला इथं शो होतो. ठीक आहे. तर या एक्सेलचा उपयोग आपल्याला कशासाठी करायचा आहे? डेटा कन्सोलिडेटेड करायसाठी, डेटा सेपरेट करण्यासाठी किंवा टेबल बनवण्यासाठी किंवा अजून कशासाठी होऊ शकतो, तर कॅल्क्युलेशन, तुमचं एखादं बिल बनवायसाठी, ज्याच्याकडे ज्यांचेही नवीन व्यवसाय आहेत किंवा नवीन व्यवसाय करायचे ज्यांना, ते सगळे एक्सेल मध्ये तुम्ही इनव्हॉइस बनवू शकतात. ठीक आहे. कोणतंही बिल तुम्ही एक्सेल मध्ये डिझाईन करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला लगेच काही सॉफ्टवेअर वगैरे परचेस करायची गरज नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर वेगळे वेगळे टेबल, पाय चार्ट हे सगळं तुम्ही काय करू शकता, एक्सेल मध्ये बनवू शकता. मग आता हे रो किती असतात? ठीक आहे, हे जर तुम्हाला बघायचं असेल, कोणाला माहिती रो किती असतात एका याच्यात, सांगता मला कोणी? तर मी सांगतो. एका याच्यामध्ये टोटल रो असतात दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर. हे बघा खाली तुम्हाला दिसत असेल, हे बघा एवढे रो आहेत. आता मी कसा गेलो इथं, तर मी गेलो कीबोर्ड, कीबोर्ड सगळ्यांनी पाहिलेला आहे कम्प्युटरचा कीबोर्ड? उत्तर द्या, कीबोर्ड सगळ्यांनी पाहिलेला आहे का?
हो, पाहिलंय सर.
सर्वांनी? कोणी नाही पाहिला?
खांदे दुखायला लागले.
नसेल पाहिला तर मग मी दाखवतो. ठीक आहे, मी असं समजतो का सगळ्यांनी बघितलेला आहे, कारण कोणी बोललंच नाही की मी नाही पाहिला म्हणून. ठीक आहे, तर मी काय केलं, कीबोर्ड जर तुम्ही कीबोर्ड पाहिला असेल तर कीबोर्डवर एक कंट्रोलचं बटन असतं. कोणतं? कंट्रोल. ठीक आहे, कंट्रोल पेस्ट बारच्या शेजारी लेफ्ट हँडला आणि राईट हँडला दोन्ही ठिकाणी असतो. तर ती कंट्रोल की दाबून ठेवायची आणि डाऊन एरो दाबायचा.
तर तुम्हाला लगेच टोटल रो दाखवेल. कंट्रोल की दाबून ठेवायची, डाऊन एरो म्हणजेच काय, control plus down arrow, control plus down arrow. ठीक आहे, त्या कीवर लिहिलेलं असतं सी टी आर एल. ज्यावेळी तुम्ही कंट्रोल प्लस डाऊन एरो दाबाल एक्सेल ओपन केल्यानंतर त्यावेळी तुम्हाला टोटल रो दाखवेल. ठीक आहे, आणि परत आपल्या ओरिजिनल लोकेशनला जाण्यासाठी दाबायचं कंट्रोल प्लस अप एरो. ठीक आहे, ठीक आहे, हा बघा हा फोटो आहे. ठीक आहे, बघा दिसतोय तुम्हाला हा हा कीबोर्ड आहे. ओके, हा मी थोडा झूम केला तुम्हाला दिसावा म्हणून. तर हे बघा हा पेस्ट बार आहे आपला. ठीक आहे, या पेस्ट बारच्या शेजारी बघा ही जी की आहे सी टी आर एल लिहिलेलं आहे, ही आहे कंट्रोल की. त्याच्यानंतर ही आहे विंडोज की, याला म्हणता फंक्शन की आणि याला म्हणता अल्टर की. ठीक आहे, आणि याला म्हणता शिफ्ट. ठीक आहे, आणि वरती असतात फंक्शन की. हे बघा ह्या सगळ्यात टॉपला एस्केप बटनाच्या शेजारी या ज्या आहेत या सगळ्या फंक्शन की आहेत. F one, F two, F three, त्या प्रत्येकाचं फंक्शन वेगळं वेगळं आहे म्हणून त्यांना फंक्शन की म्हणतात. ठीक आहे, तर हे कंट्रोलचं बटन दाबून धरायचं आणि तुम्ही इकडे राईटला आले तर तुम्हाला एरो की भेटतील. ही जी वरती दाखवतोय बाण ही आहे अप एरो की, हा जो खाली बाण दाखवतोय हा आहे डाऊन एरो की, हे जे डाव्या हाताला दाखवतोय हा आहे लेफ्ट एरो आणि हा आहे राईट एरो. ठीक आहे, तर कंट्रोलची की दाबून ठेवायची आणि डाऊन एरो दाबायचा, तर तुम्हाला लगेच काय दाखवेल तो टोटल सेल किती रो आहेत ते दाखवेल. ठीक आहे, त्याला आपण म्हणतो कंट्रोल प्लस डाऊन एरो. ठीक आहे, हे जे मी शब्द वापरतोय हे महत्वाचे आहेत. ठीक आहे, त्याची सवय करून घ्या. आणि या प्रकारे आपण बघितलं की एक्सेल मध्ये टोटल किती आहेत रो, दहा लाख अठ्ठेचाळीस हजार नियर अबाउट. ठीक आहे, आता आपल्याला जर बघायचं आहे कॉलम किती आहेत एक्सेल मध्ये. ठीक आहे, एका एक्सेलच्या शीट मध्ये किती कॉलम असतात तर ते बघण्यासाठी आपण काय दाबायचं, कंट्रोल की दाबून ठेवायची आणि राईट एरो की दाबायची. तर किती कॉलम असतात, एक्स एफ डी पर्यंत असतात. हे नंबर्स मध्ये नाही दाखवणार तुम्हाला, कारण कॉलम एक्सेल मध्ये अल्फाबेटने दाखवले जातात, त्याच्यामुळे तिथे तुम्ही नंबर्स नाही पाहू शकत. ओके, आणि ओरिजिनल लोकेशनला येण्यासाठी परत काय दाबायचं, कंट्रोल की दाबून धरायची आणि लेफ्ट एरो की, याला आपण म्हणतो कंट्रोल प्लस जे पण तुम्ही दाबतायत ते. ठीक आहे, हे आहे तुम्ही कॉलम आणि तुम्हाला मी काय दाखवले, रो दाखवले. ओके, यानंतर कोणत्याही एक्सेलच्या फाईलमध्ये जेव्हा ती फाईल आपण सेव्ह करतो त्याला म्हणता वर्कबुक. काय म्हणता त्याला, workbook, W O R K W O R K B double O K, workbook. आणि या वर्कबुक मध्ये काय असतात, शीट असतात. हे बघा शीट खाली दिसतंय तुम्हाला, हे शीट प्रत्येक वर्कबुक मध्ये शीट असतात, यांना आपण म्हणतो शीट, म्हणून आपण एक्सेलला म्हणतो एक्सेल शीट. ठीक आहे, आणि हे शीट तुम्ही वाढवू पण शकता.
ठीक आहे. तसंच या शीटवर ज्यावेळी तुम्ही राईट क्लिक करता त्यावेळी त्यांचं तुम्ही नाव चेंज करू शकता. ठीक आहे, सगळे फंक्शन तुम्ही करू शकतात. ठीक आहे, याप्रमाणे असे भरपूर फंक्शन आहेत, ते प्रोटेक्ट पण करू शकता, त्याला कलर पण देऊ शकता. ठीक आहे, तर असं सगळं काही एक्सेल मध्ये आपण करू शकतो. तर आतापर्यंत मी जे शिकवलं ते तुम्हाला समजलं का, लक्षात आलं का?
यस.
ठीक आहे. तर हे जेव्हा आपण कोणताही डेटा एखाद्या शीटमध्ये बनवतो किंवा तुम्ही वर्ड वापरा, एक्सेल वापरा किंवा पॉवर पॉईंट, पण त्याची जी फाईल आहे ती तुम्हाला सेव्ह करावं लागते. आणि सेव्ह करण्यासाठी काय करावं लागतं, एक तर तुम्ही इथं वरती हा जो दिसतोय फ्लॉपी डिस्कचा आयकॉन तुम्हाला, याच्यावर जाऊन तुम्ही सेव्ह करू शकता, किंवा त्याच्यासाठी की वापरली जाते कोणताही डेटा सेव्ह करण्यासाठी control plus S, S for South Africa किंवा S for Sangli. Control key दाबून ठेवायची आणि एस दाबायचा. ठीक आहे, आणि मग तुम्ही इथं लोकेशन काय म्हणता ना निवडू शकता का कोणत्या लोकेशनला मला सेव्ह करायची. ठीक आहे, दिस पीसी वर गेलो मी, कोणताही डेटा कधीच डेस्कटॉपवर किंवा सी ड्राईव्हवर कॉपी करू नये किंवा सेव्ह करू नये. ठीक आहे, तो इतर ड्राईव्हवरच करावा. ठीक आहे, आता मी निखिल नावाच्या ड्राईव्हवर काय करतोय, माझी ही फाईल सेव्ह करतोय. ओके, आणि काय केलं मी, सेव्ह केली. ठीक आहे, आता ती सेव्ह झाली त्या नावाने. आणि ज्यावेळी मी याच्यात परत काही चेंजेस करेल, आता एवढं तर आपण सेव्ह केलं होतं, आता मी इथं परत ऍड करतो, इथं मी नाव टाकलं. ठीक आहे, तर मला ते डेटा जसाच्या तसा राहण्यासाठी परत सेव्ह करावा लागेल. तो जर मी सेव्ह केला नाही आणि डायरेक्ट क्लोज केलं तर काय होतं ना, तो जो नंतरचा आपण चेंज केला तो निघून जाईल, तो राहणार नाही. त्याच्यामुळं ही सवय पाडून घ्यायची स्वतःला की कोणतंही काम केल्यानंतर कंट्रोल एस प्रेस करायचं, सेव्ह करायचं. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, control plus S key press करायची आहे. कंट्रोल प्लस एस म्हणजे काय, कंट्रोलची की दाबून ठेवायची आणि एस दाबायचा. ओके, याप्रमाणे तुम्ही सेव्ह करू शकता. ठीक आहे, तर इथपर्यंत सगळ्यांना समजलं का?
हो सर.
ठीक आहे, कोणाला काही अडचण
नाही.
नाही? ठीक आहे, ओके. तर आपण आता एक्सेल मध्ये आज मी फॉर्म्युल्याला सुरुवात करणार नाहीये. आपलं मला जे काही बेसिक तुम्हाला सांगायचं होतं ते आता आपलं इथंच पूर्ण काही संपलेलं आहे COMPUTER SOFTWARE रिलेटेड. ठीक आहे, आणि बाकीचे फंक्शन सेमच आहेत. इथून पुढच्या लेक्चरला आपण फॉर्म्युले शिकणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण जवळपास तीस फॉर्म्युले शिकणार आहे एक्सेलचे. ठीक आहे, तर कृपा करून सगळ्यांनी, मी नोट्स देणारच आहे पण मी ऑनलाईन नोट्स देऊ शकतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय तर तुम्ही वही पेन घेऊन बसत जा, का आपण एकदम हळूहळू चाललो आहे, तुमच्याकडे लिहायला बराच वेळ आहे. ठीक आहे, तसं तर हे व्हिडिओ पण राहतीलच आपल्या चॅनलला, बट तरीही जे काही महत्वाचे फॉर्म्युले तुम्हाला वाटतील ते तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, आणि बाकी मागचे जे पण काही लेक्चर कोणाचे सुटले होते ते मी सगळे युट्यूबला टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. ओके, ते तुम्हाला बघा. उद्यापासून मी युट्यूबची लिंक आपल्या मेसेजमध्ये टाकणार नाहीये, कारण बऱ्याच जणांचं ते कन्फ्युजन होतं. ठीक आहे, तर तिथे फक्त आपण क्लासचीच लिंक टाकणार आहे आणि कोणत्याही क्लासच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर पासवर्ड विचारला तर तिथं वन टू थ्री फोर टाकायचं, वन टू थ्री फोर. ठीक आहे, हाच आपला डिफॉल्ट पासवर्ड राहील. तर आपण एक्सेल मध्ये शिकणार आहोत पहिले तर तीस फॉर्म्युले, त्याच्यानंतर चार्ट कसे बनवायचे, पाय चार्ट किंवा आपला बार बार चार्ट, ठीक आहे, ते कसे बनवायचे. त्याच्यानंतर आपण एक प्रॅक्टिकली इनव्हॉइस बनवून पाहणार आहोत का ज्याच्याने तुम्हाला सगळे एक्सेलचे फंक्शन कसे वापरायचे ते लक्षात येईल, अलाइ अलाइनमेंट कशी करायची ते पण लक्षात येईल. हे आपण सगळं प्रॅक्टिकली पाहणार आहोत. ठीक आहे, आणि प्लस एक्सेल मध्येच आपण एक फाईल दुसऱ्या फाईलला लिंक कशी करायची, ठीक आहे, का फक्त आपण एकाच ठिकाणी डेटा टाकल्यानंतर ज्याचं आपल्याला प्रिंट घ्यायची मेन डेटाची तिथं आपोआप चेंज कसा होईल, हे सगळं आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. ठीक आहे, तर पुढच्या लेक्चरला आपण डायरेक्ट फॉर्म्युले शिकणार. आतापर्यंत जे काही आपण शिकलो, आणि हा सगळ्यांना असं वाटत असेल का मी ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर सुरू केलं आणि सिस्टीम सॉफ्टवेअरवर मी काहीही बोललो नाही, तर सिस्टीम सॉफ्टवेअर हा हार्डवेअरचा भाग आहे. आपण हार्डवेअरच्या भागामध्ये सिस्टीम सॉफ्टवेअर पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर आता मला सांगा कोणाला काही अडचण आहे का? असेल तर मला सांगा, त्या क्लिअर करूयात आपण. आतापर्यंत मी जे नाही नक्की सार्थक, निकिता, प्रगती, मला जे नावं दिसतात ते मी बोलतो बरं का, नाही तर परत म्हणाल का बुवा म्हणजे कोणी सिनियर असायचं मी असा कसा बोलतो, असा विषय नको व्हायला.
नाही सर.
पण जो क्लासमध्ये नाव दिसतं मी तेच बोलतो. मग समजू मी कोणालाच काही अडचण नाही तर उद्या आपलं कम्प्युटर हार्डवेअरचं लेक्चर राहील आणि आता जवळपास आपले सगळेच प्रॅक्टिकलच लेक्चर होतील. ठीक आहे, बेसिक फक्त इंग्लिशमध्ये थोडे दिवस आपलं बेसिक लेक्चर चालणार आहे. ठीक आहे, बाकी सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरमध्ये नाही. ओके, तर आपण आज इथं थांबायचं.
Yes sir.
Okay, चलो, thank you very much to all of you.
Thank you sir.